आवाज येत नाही. नमस्कार. अगदी सुरुवातीला आद्यकवी संत ज्ञानेश्वराच्या नावाने असलेल्या या आपल्या शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या या बालकवी संमेलनाच्या अध्यक्षा आपल्या शाळेच्या सर्वेसर्वा रेखाताई तरडे, ज्यांच्या सुसंवादातून आणि वर्षभराच्या काव्यमंथनातून आपल्याशी केलेल्या चर्चेतून आजच्या या संमेलनाला मूर्त रूप आलेलं आहे, ते आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आमच्या भगिनी आशाताई रोडगे, आमच्या दुसऱ्या भगिनी तोर मॅडम, येथील सर्व गुरुजन बंधू आणि शिक्षिका भगिनी, तसेच बालगोपाळांनो, आज खरंच माझं भाग्य थोर आहे, कारण या कवी संमेलनाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर आज इथं उभा आहे. आजचं जग असं झालं आहे धकाधकीचं की माणसाला 12 महिने तरी कुठं जीवन जगत असताना सुख मिळतच नाही. तेवढे सर, सुखाची एकच जागा शिल्लक आहे, ती म्हणजे चिमुकल्याचं सानिध्य. कारण निरागसता, निर्मळता आणि नितळता या ज्या गोष्टी आहेत त्या कुठंतरी आपल्याला फक्त या चिमुकल्यातच बघायला मिळत असतात. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा अशा चिमुकल्यामध्ये मिसळतो त्यावेळी निश्चितच माझं दुःख कमी झालेलं असतं. ज्यावेळी आपल्याला लहान मुलांच्या समोर बोलायचे काहीतरी म्हणून काल विचार करत होतो, कारण व्यासपीठावरली सगळ्यात अवघड गोष्ट कोणती असेल तर ते लहान मुलांशी संवाद साधणे. पण ह्या संवाद साधण्याच्या परिघाभोवती मी फिरत असताना लहान मुलात मिसळल्यानंतर काय वाटतं माझ्या मनाला, या विचारात ज्यावेळेस मी काल गुंतलो होतो, एक कालच लिहिलेली कविता सांगतो की मी जेव्हा जेव्हा चिमुकल्यांच्या वर्गात असतो, की मी जेव्हा जेव्हा चिमुकल्यांच्या वर्गात असतो तेव्हा तेव्हा मस्त मजेत आनंदाच्या स्वर्गात असतो. की जेव्हा जेव्हा मी चिमुकल्याच्या वर्गात असतो तेव्हा मस्त मजेत आनंदाच्या स्वर्गात असतो. माझ्यापासून दूर पळून गेलेलं असतं माझ्यातलं भेव, माझ्यापासून दूर पळून गेलेलं असतं माझ्यातलं भेव. कारण माझ्यासमोर उभे असतात तेव्हा शेकडो हे चिमुकले निरागस देव, की तेवढ्या पुरता मी घाबरत नाही, थरथरत नाही, की मनातल्या मनात झुरत नाही. कारण तिथे गोड बोलून फसवणाऱ्यांचं भेव माझ्या मनात निव्वळ उरत नाही. उरते ते फक्त निरागस लेकराची नितळ छंग चळवळ, उरते ती फक्त निरागस लेकराची नितळ छंग चळवळ, जिच्यापुढे सदैव फिकी ठरते गंधित फुलांची दरवळ. ती खास दरवळ जेव्हा, ती खास दरवळ जेव्हा माझ्या श्वासात घुसत असते तेव्हा माझे काळीज खुशीत येऊन हसत असते. काळजाच्या खुशीला जपणं हेच तर खरं काम आहे. काळजाच्या खुशीला जपणं हेच तर खरं काम आहे. म्हणून चिमुकल्या लेकरांनो, तुमची शाळा हेच माझं चारधाम आहे. तुमची शाळा हेच माझं चारधाम आहे. बाळांनो, तुमच्या बऱ्याच जणांच्या कविता आता इथं वाचण्यात आल्या आणि त्याच्यातून निश्चित मनाची खात्री झाली की आपला भवताल घेऊन, आपल्या भोवतालच्या माणसांचे सुखदुःख घेऊन, आपल्या मित्रमैत्रिणीच्या बाबतीतचे जी काही आपली मैत्रीची चर्चा असते ती मैत्रीची चर्चा घेऊन, आपल्या भोवतीचा निसर्ग घेऊन अगदी सर्वांग बाजूने तुम्ही कविता लेखन करत आहात. आणि हे कविता लेखन करणं निश्चितच की तुम्हाला तुमच्या हातून उद्या चांगल्या बाळशेदार कविता तयार होणार आहेत, निर्माण होणार आहेत, याची मला खात्री पटली. मी अनिल अण्णाला बोलत होतो, कारण अलीकडे कवितेचं पीक जर बघितलं कविताच्या बाबतीत सांगायचं झालं तर कवितेला सूज भरपूर आहे. सुजलेल्या कविता खूप बघायला मिळतात, पण बाळशेदार कविता म्हटलं थोडंसं प्रमाण कमीच आहे. जर बाळशेदार कविता लिहायची असेल बाळांनो, ऐकताना तुम्ही सगळे, तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगणार आहे मी, दोन गोष्टी सांगून. बाळशेदार कविता जर लिहायची असली तर मुळात आपण काय लिहितो याच्याशी तुम्ही सदैव प्रामाणिक राहा, हा माझा तुमचा सल्ला आहे. आपल्या भोवती जे घडतंय, आजची वर्तमान परिस्थिती तर अशी आहे, वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्याला ज्या ज्या समस्या भेडसावतात, भलेही शाळेतल्या काही अडचणी असतील, आपण घराकडून निघालो असताना शाळेकडे रस्त्याने येताना होत असलेल्या अडचणी असतील, किंवा आपल्या घरातल्या घरात सुद्धा आपल्या काही अडचणी असतील. माणसाचा जन्म हा असंख्य अडचणीच्या सानिध्यातूनच पुढे जात असतो. तर त्या त्या अडचणीवर आणि त्या अडचणी सोडवण्यावर उपाय म्हणून अशा दोन्ही प्रकारच्या कविता आपण अगदी लिहित असताना निव्वळच पाना फुलांच्या प्रेमात न पडता लिहून त्या जगासमोर मांडण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्याचं कारण आहे, आज आपण माणसं आहोत की माकडं आहोत हे सांगा बाळांना, तुम्हाला प्रश्न करतो मी. जोरात आवाज येत नाही मला, मी बाहेर आहे. हा, आपल्याला आपण माणसं कसे झालो ते माहीत आहे का तुम्हाला? कसे झालो? माकडापासून. पण माकडापासून माणसं कसे झालो ते सांगा. माकडापासून झालो ते खरं आहे, माहीत आहे का? त्यासाठी एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी. बाळांनो, एक राजा होता. राजा तो एवढा उदार मनाचा होता की त्याला वाटायचं माझ्या राज्यातलं, माझ्या राज्याच्या शिवारातलं, परिसरातलं कोणी सुद्धा उपाशी नाही राहिलं पाहिजे. मग एका दिवशी प्रधानासोबत चर्चा करत असताना असं झालं, त्यानं मला आपल्या राज्यातले माणसं तर रोजच आपण त्यांचं सुख दुःख बघत आहोत, पण आपल्या जंगलात बरेचसे माकडे बी आहेत, त्यांना रोज खायला मिळतंय नाही मिळतंय हे रोज आपण बघत नाही. चला म्हणजे प्रधानजी, एका दिवशी आपण जाऊ आणि माकडाची हालत पाहू जरा. एका दिवशी राजा, त्यांचा प्रधान आणि काही सैनिक मिळून हे जंगलात निघाले. बाळांनो ऐकताय ना? पण जंगलात गेल्यानंतर त्याला बरेचसे माकडं दिसले.
मग त्यांनी असं लक्षात आलं, अरे माकडाला आपल्यासारखं काही पक्वान्न खायला मिळत नाही, आपण एक दिवस यांच्यासाठी जेवणाचा बेतच आखू. मग राजानं काय केलं, एका दिवशी एक चांगले निष्णात असे सुंदर अन्न बनवणारे, पक्वान्न बनवणारे काही लोक बोलवले. आचारी म्हणतो ना आपण त्यांना, ते बोलवले आणि पक्वानाचा बेत आखल्याप्रमाणे बुंदी लाडू वगैरे वगैरे वगैरे, करंज्या आता दिवाळीत खाल्ल्या असतील ना तुम्ही सगळ्यांनी, ते सगळे पदार्थ तयार केले आणि सैनिकाला सांगून सगळ्या राज्यातले माकडं हुसकून आणले आणि राजवाड्याच्या पुढे एक भव्य असं मैदान होतं. त्या मैदानामध्ये माकडं सगळे एका रांगेत बसवले. माकडांच्या समोर पात्र वाढले. त्या पात्रावरती मग बुंदी लाडू, बासुंदी, जिलेबी वगैरे वगैरे जे काय प्रकार असतील ते सगळे वाढले. बाजूला पाण्याचे ग्लास भरून ठेवले आणि विशेष सगळ्या पात्रावरती मस्त अगदी आपल्या लिंबाच्या फोडी ज्या असतात त्या अर्ध्या अर्ध्या कापून ठेवल्या. ते सगळे पदार्थ बघून माकडांना वाटायला लागलं की आता हे नेमकं खायला कुठून चालू करायचं. आणि बिचारे सगळे माकडे एकमेकाकडे बघायला लागले. त्यावेळेस एक वृद्ध माकड होता समोर बसलेला. मग त्यानं काय केलं, सहजच त्याच्या अंगातला माकड चाळा जागा झाला आणि त्या पात्रावरली लिंबाची फोड असे हातात घेऊन असं ते बघत बसतो. आणि त्यानं सहजच माकड चाळा म्हणून ती फोड ज्यावेळेस दाबली, लिंबाच्या फोडीमध्ये असे बी आलेले असतात का नाही मध्ये थोडे थोडे थोडे, त्यानं दाबल्यानंतर एक बी असं फटकन वर उडालं. ते बी वर उडाल्यास असं झालं की त्याला वाटलं मी माकड आहे, अरे उड्या मारणं तर हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, पण साधं हे लिंबातलं बी हे माझ्यापेक्षा जास्त वर उडतंय. आणि त्याच्यातला अहंकार जागा झाला आणि त्यानं बसलेल्या जागेवरून फार दिशा उडी मारली आणि उडी मारून ते खाली पडलं. मग एक सिनियर माकड, वृद्ध माकड उड्या मारतोय, ते बाकीच्या माकडांना असं वाटलं की तर जेवणाच्या अगोदर उडी मारायची प्रथा असावी, आपल्या सिनियर मोस्टनं मारलेली आहे, तर चला आपण एक एक उडी. सगळ्या माकडांनी उड्या मारल्या मित्रांनो, आणि त्या समोर वाढलेल्या पात्रावरती पडल्या. त्या सगळ्या पक्वान्नाचा नासधूस झाली. जेवायचं कुठंच गेलं की अन्नाचं वाटोळ होऊन गेलं. ही गोष्ट सांगण्याचं कारण असं आहे आपल्यासमोर की माकड, थोड्या वेळाखाली मी विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे आपला पूर्वज मानतो आपण. आपण माकडापासूनच माणसं झालेलो आहोत, पण माकडापासून आपण माणसं जे झालेलो आहोत त्याच्या मागं ज्या श्रेष्ठ व्यक्तीचा हात आहे, ज्यांचा हात आहे तो वर्ग म्हणजे आपला गुरुजन वर्ग. आणि म्हणून आपल्याला माकडाचा माणूस करणाऱ्या या सर्व गुरुजनासाठी आपण एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. तर असं आहे, आपण शिकत आहात, बारकाईनं लक्ष देऊन आपल्या गुरुजींना रोज ऐकत आहात, आपल्यातली शिस्तच सांगते की निश्चितच आपल्याला शिस्तीनं वागण्याचे धडे इथे उत्तमरित्या मिळत आहेत. आजचं जग जे धकाधकीचं आहे, कदाचित उद्या बाळांनो तुमच्या नशिबाला आमच्यापेक्षा जास्त धकाधकी येणार आहे आणि म्हणून त्या धकाधकीच्या जीवनातून जगत असताना आणि समाजाचे प्रश्न मांडत असताना निश्चितच तुमच्या लेखणीतून जन्मणाऱ्या ज्या कविता आहेत त्या कवितांनी समाज मनाचा वेध घ्यावा. आत्ता तुमच्या सर्वांच्या कविता आम्ही वाचल्या, त्या बऱ्याच अंगानं आहेत आणि निश्चितच भविष्यात आपणही समाज मनाचा वेध घेणाऱ्या कविता, व्यवस्थेला प्रश्न विचारणाऱ्या कविता ह्या सुद्धा लिहाल अशी एक अपेक्षा आपल्याकडून बाळगतो. आणि जास्त न बोलता आता आम्हाला कवी म्हणून तिथं बोलवलं आहे, एक कविता घेतो आणि माझ्या बोलण्याचा पूर्णविराम देतो एक कविता घेऊन. ती कविता अशी आहे बघा. साधा सवाल माझा, साधाच प्रश्न माझा, हसऱ्या जगास आहे, हसऱ्या जगास आहे. शिंदे सर, साधाच प्रश्न माझा, हसऱ्या जगास आहे, घामात चिंबलेला, जीव का भकास आहे? साधाच प्रश्न माझा हसऱ्या जगास आहे. रानात राबणार, रानात राबणारा मोताज घास खाया. रानात राबणारा मोताज घास खाया, अन ताट वाढले तू कोण्या नगास आहे? साधा सवाल माझा हसऱ्या जगास आहे. निंदेस पात्र आहे, निंदेस पात्र आहे सैराट वागले तर. एवढे सर. निंदेस पात्र आहे सैराट वागले तर, मग भाव का चढा ढोंगी ठगास आहे. साधा सवाल माझा हसऱ्या जगास आहे. ध्यानात घेत नाही तो जर तहानलेले, ध्यानात घेत नाही तो जर तहानलेले, चिंता कुण्या जगाची वरल्या ढगास आहे. साधा सवाल माझा हसऱ्या जगास आहे. आणि शेवटचा शेर, कष्टकरी आणि डोक्यानं कमवणाऱ्या माणसामधला देवाचा बघायचा त्यांच्याकडचा फरक सांगणारा की कमवी चिकार वेतन दुनिया दिमाखवाली, कमवी चिकार वेतन, दुनिया दिमागवाली का वानवा सुखाची कष्टी जगास आहे. साधा सवाल माझा हसऱ्या जगास आहे, हसऱ्या जगास आहे, हसऱ्या जगास आहे. बाळांनो, नुसतं कविता लिहिणं म्हणजेच नाही, निव्वळ कविता लिहूनही आपलं पोट भरणार नाही. बरोबर आहे की कवितेतून आपण जगाचे प्रश्न मांडू.